मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा प्रियंकाज आयुर्वेदा या चॅनलमध्ये स्वागत करते. चॅनलवरती कोणी नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा, सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून मी जे आयुर्वेदिकची माहिती देत आहे त्याचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. चला तर मग आज आपण बघणार आहोत कोरफड खाण्याचे फायदे. तर कोरफडीचे भरपूर असे औषधी गुणधर्म आहेत. कोरफड ही सगळीकडे अवेलेबल असते. चला तर मग याचे फायदे जाणून घेऊयात. कोरफड ही डोळ्यांसाठी अतिशय उपयुक्त आहे. कफामध्ये, पित्तामध्ये देखील कोरफड ही उपयुक्त आहे. कोणाला वारंवार जर कफ होत असेल तर एक एक वाटी किंवा एक कप जरी कोरफडीचा ज्यूस तुम्ही काढून सकाळी उपाशीपोटी घेतलात तरी तुमचे पित्त आणि कफ हे लवकरात लवकर कमी होण्यास मदत होते. श्वसनासंबंधित आजार देखील कोरफड खाल्ल्याने बरे होतात. तुमचे लिव्हर सुद्धा हेल्दी ठेवण्यासाठी कोरफड मदत करते. तुमचे स्प्लीन, ज्याला की आपण प्लीहा म्हणतो, त्याच्या संबंधित आजार देखील कोरफड ही कमी करण्यास मदत करते. त्याच्यावरती जर सूज आली असेल त्यालाच आपण स्प्लिनोमेगॅली असं म्हणतो. तर स्प्लिनोमेगॅलीमध्ये देखील कोरफड हे अतिशय फायदेशीर आहे. तुमच्या स्प्लिनोमेगॅली झाला असेल, स्प्लीनवरती जर सूज आली असेल तर तुम्ही कोरफडीचं सेवन नियमितपणे करा. 1 ते 2 महिन्यामध्ये तुमच्या म्हणजे स्प्लिनोमेगॅली हा आजार तुम्हाला लवकरात लवकर बरा होईल. तुमच्या पोटातील गॅस देखील कमी करण्यास मदत करते. जर का कोणाला ज्वर झाला असेल तरी देखील कोरफड अतिशय उपयुक्त. कोणाला रक्तविकार आहे, रक्तदोष आहे, रक्तशुद्धीकरण करण्यास देखील कोरफड खूप फायदेशीर आहे. कोरफड ही पोट साफ होण्यास देखील मदत करते. कोरफडीच्या नियमित सेवनाने तुमचे वजन देखील नियंत्रित राहते. कोरफड ही केसांसाठी देखील अतिशय उपयुक्त आहे. तुम्ही जर याचा गर काढून केसांच्या मुळांशी लेप केला आणि 1 ते 1.5 तासानंतर जर धुतलं तर तुम्हाला भरपूर याचे फायदे होतात. तुमच्या केसासंबंधित आजार किंवा केसामध्ये इचिंग होणे, खाजवणे किंवा डॅन्ड्रफ होणे, तर अशा भरपूर याच्याने आजार, केसासंबंधित आजार देखील बरे होतात. मूळव्याधामध्ये देखील कोरफड अतिशय उपयुक्त औषध आहे. तुम्हाला मूळव्याधाचा त्रास होत असेल, ब्लिडिंग होत असेल तर तुम्ही कोरफडीचं सेवन नियमितपणे करा. हळूहळू 4 ते 5 महिन्यामध्ये तुमचं पूर्ण मूळव्याधाचा त्रास हा पूर्णपणे नष्ट होईल. पण मूळव्याधाला काही पथ्य देखील आहेत, ते पथ्य देखील तुम्हाला करावे लागतात. शुगर कंट्रोल ठेवण्यास देखील कोरफड ही खूप फायदेशीर आहे. शुगर देखील तुमच्या शरीरामधली मेंटेन ठेवण्यास मदत करते. त्वचा संबंधित आजार देखील कोरफडीने बरे होतात. आता आपण कोरफडीपासून बनवलेले प्रोडक्ट बघतो. आता आपण बाजारामध्ये बघतो की कोरफडीपासून बनवलेले अनेक प्रोडक्ट आहेत जे की स्किनसाठी अतिशय उपयुक्त आहे. मग त्याच्याऐवजी जर तुम्ही कोरफडच डायरेक्ट जर तुमच्या स्किनवरती अप्लाय केली तुमच्या त्वचा विकारांमध्ये तर खूपच फायदेशीर आहे. पायांच्या भेगा लवकरात लवकर भरून येत नसतील, लवकरात लवकर त्या भेगा कमी होत नसतील तर तुम्हाला एक वाटी कोरफडीचा गर घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये चिमूटभरच आंबे हळद टाकायचे आहे. आंबे हळदच टाका, कारण आंबे हळदचे फायदे खूप आहेत. ताजी जर आंबे हळद तुम्हाला भेटली तर अतिशय चांगलं आहे, किंवा मेडिकलच्या शॉपमध्ये तुम्हाला आयुर्वेदिकच्या मेडिकलच्या शॉपमध्ये आंबे हळद मिळून जाईल. तर चिमूटभर हळद तुम्हाला घ्यायची आहे, एक वाटी कोरफडीमध्ये मिक्स करायचं आहे आणि त्याला गॅसवरती शिजवायचं आहे. शिजवल्यानंतर त्याला तुमच्या पायाला लावायचं आहे. रात्री झोपताना पूर्ण पायाला ह्याचा लेप करायचा आहे, घट्ट असा ह्याचा लेप तुमच्या पायाला लावायचा आहे आणि त्याच्यावरून पॉलिथिन बांधायचे आहे आणि त्याच्यावरून कपड्यांनी पूर्ण पॅक बांधायचा आहे. रात्रभर हा लेप तुम्हाला पायाला ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी साध्या पाण्याने धुवून टाकायचा आहे. असं जर तुम्ही 2 दिवसाआड किंवा 3 दिवसाआड किंवा रोज जरी केलात तरी 1 ते 1.5 महिन्यामध्ये तुमचं पूर्णपणे पाय भरून येण्यास मदत होते. तर अशा पद्धतीने कोरफडीचे फायदे आज आपण बघितलेले आहेत. कोणाला काही अडचणी असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. धन्यवाद.